मावळ तालुक्यातील जनहित चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने एक मे दोन हजार पंचवीस रोजी सामुदायिक मंगल परिणय सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे. या सामुदायिक मंगल परिणयामध्ये अनेक बौद्ध उपासक उपासिका या मंगल परिणयाच्या निमित्तानं सहभाग घेत आहेत. प्रथम मी त्या नववधूवरांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि जनहित चॅरिटेबल ट्रस्टचे सर्व सन्माननीय विश्वस्त, पदाधिकारी, कार्यकर्ते अतिशय मेहनतीने या मंगल परिणय सोहळा यशस्वी करण्याकरता काम करत आहेत. त्यांच्या प्रयत्नाला गेले अनेक वर्ष चांगला प्रतिसाद समाजाकडनं मिळत आहे. मी देखील रिपब्लिकन पक्ष, भारतीय बौद्ध महासभा, बौद्धजन हितकारिणी सभा ट्रस्ट आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव समितीच्या वतीनं समस्त बौद्धजन समाजाला आवाहन करतो की या सामुदायिक मंगल परिणय सोहळ्यामध्ये आपण जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आर्थिक चळवळीचा एक सहभाग होऊन बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा वारसा पुढे घेऊन जाण्याकरिता जनहित चॅरिटेबल ट्रस्टचे सर्व पदाधिकारी सातत्याने प्रयत्न करीत आहेत. हा प्रयत्न यशस्वी करण्याकरता आपण देखील विश्वभूषण परमपूजनीय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचे अनुयायी म्हणून या मंगल परिणयाच्या सोहळ्यात यशस्वी करण्याकरता सर्वांनी हातभार लावावा. एक मे दोन हजार पंचवीस रोजी होणाऱ्या या मंगल परिणय सोहळ्यामध्ये प्रचंड संख्येने समाजाने, त्याच पद्धतीने बहुजन समाजानं सहभागी होऊन सामुदायिक मंगल करण्याची चळवळ ही गतिमान करावी, अशा प्रकारची नम्र सूचना करतो आणि पुन्हा एकदा या मंगल परिणयाला उपस्थित राहून.